दिवे येथे नव्याने सुरू झालेल्या फळबाजारात शेतकरी व व्यापाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पहिल्याच दिवशी सीताफळ कॅरेटची विक्रमी खरेदी. दिवे ग्रामपंचायतीच्या वतीने पालखी महामार्गावर फळबाजार सुरू करण्यात आला असून यावेळी शेतकरी व व्यापारी बांधवांनी उत्स्फूर्तपणे गर्दी करत पहिल्याच दिवशी प्रचंड प्रतिसाद दिला आहे. पिसवरे येथील शेतकरी सोपान रायकर यांच्या सीताफळ कॅरेटला तब्बल 3,500 ते 4,000 रुपये बाजारभाव मिळाल्यामुळे शेतकरी वर्गात समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. दिवे व सोनवरी परिसरात फळबागाचे प्रमाण जास्त असून इथले शेतकरी फळांचे दर्जेदार उत्पन्न घेत असतात. तसेच येथील माल हा स्थानिक सासवड बाजारपेठेत तसेच हडपसर, मुंबई, पुणे आदी बाजारपेठेत दररोज विक्रीसाठी पाठवला जात असतो. त्यामुळे येथील व्यापारी व शेतकऱ्यांनी भाजपचे नेते बाबाराजे जाधवराव यांची भेट घेऊन दिवे येथे बाजार सुरू करण्याची विनंती केली होती. परिसरातील सीताफळ जास्तीत जास्त सासवड बाजारपेठेत विकले जाते. दिवे परिसरात असंख्य पल्प उत्पादक कंपन्या असून बराच माल ते खरेदी करतात. विकलेला माल सासवड बाजारपेठेत विक्रीसाठी घेऊन जायचे व परत बराचसाच माल इथल्याच पल्प उत्पादकांनी खरेदी करायचा व तो पुन्हा दिवे येथे घेऊन यायचा. यावर तोडगा काढत बाबाराजे जाधवराव यांनी पुढाकार घेऊन तात्काळ दिवे डोमेवाडी येथील पुणे पंढरपूर महामार्गावर तात्काळ जागा उपलब्ध करत मंगळवारपासून फळबाजार सुरू केला असून याचं उद्घाटनही त्यांच्याच हस्ते करण्यात आलं आहे. आज पहिल्याच दिवशी तब्बल 500 कॅरेट सीताफळ तसेच 50 कॅरेट पेरू, डाळिंब, अंजीर, पपई या फळांची प्रचंड आवक झाली होती. प्रतिवारीनुसार एका कॅरेटला 500 ते तब्बल 4,500 रुपये बाजारभाव मिळाला असून याची माहिती माजी सरपंच गुलाब झेंडे यांनी दिली. तसेच आपल्या जवळ बाजार सुरू झाल्याने दिवे परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. या ठिकाणी भाजीपाला बाजाराला देखील प्रचंड प्रतिसाद मिळत असून या बाजारात भविष्यात सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील अशी ग्वाही बाबाराजे जाधवराव यांनी यावेळी दिलेली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमित झेंडे, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष उत्तमआबा झेंडे, गणपतराव शिकल, दिलीपआबा झेंडे, माजी सरपंच बापू टिळेकर, पोलीस पाटील बाळासाहेब झेंडे, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या संगीता काळे, राजाभाऊ काळे, बापू जगताप, दिव्याचे सरपंच रुपेश राऊत, माजी सरपंच गुलाब झेंडे, सदस्या सुजाता जगदाळे, श्रद्धा काळे, माजी सरपंच पूनम झेंडे, महादेव आप्पा झेंडे, समीर झेंडे, अमर झेंडे, शरद झेंडे तसेच बहुसंख्य शेतकरी व व्यापारी यावेळेस उपस्थित होते.
7,500 रुपये 2 कॅरेटचा. एक फळ 800 ते 900 ग्रॅम आहे बघा, 1 किलोपर्यंत एक एक फळ आहे. 2 कॅरेटचा भाव झाला आहे 7,500 रुपये.
किलोपर्यंत आहे ना फळ.
माल बघा.
हातात घ्या ना इथं फळं.
आयला, माल बाकी मालच आहे. काय भाव झाला पाहुणे?
7500 दोन कॅरेट.
कुणी घेतले?
काळे पाहुणे.
काळे बरं.
शार्दूल.
तुमचं आडनाव काय?
पिसर्वे, सोपान वायकर.
पिसोऱ्याहून शेतकरी आले, सोपान वायकर.
सेंद्रिय शेती.
सेंद्रिय शेतीवरती त्यांनी कॅरेट, दोनच कॅरेट आणलेत बाजारात आज दिवे बाजारात. तर त्याचा भाव झालाय 7500 रुपये दोन कॅरेटचा.
800 ते 900 ग्रॅमचं फळ आहे.
एक फळ 800 ते 900 ग्रॅम आहे बघा. 1 किलोपर्यंत एक एक फळ आहे. दोन कॅरेटचा भाव झालाय 7500 रुपये.
किलो पर्यंत आहे ना फळ.